माधवी, राजेश आत येत म्हणाला. दिलीप आणि पल्लवी येत आहेत पुढच्या आठवड्यात दोन तीन दिवसांसाठी. माधवीने तोंड वाकडे केले. इतके काही तोंड वाकडे करायची जरुरी नाही माधवी. शेवटी माझा लहान भाऊ आहे तो. आणि दोन तीन दिवसांचा तर प्रश्न आहे. अरे मी काय नाही म्हणते का राहायला? आठ दिवस राहिले तरी चालेल. मी अगदी व्यवस्थित पाहुणचार करेन. पण पल्लवी सारखी तुलना करते ना, ते नाही आवडत मला. सारखे सारखे तुमचं काय बुवा, मोठे लोक, भाऊजींचा लठ्ठ पगार, मोठा फ्लॅट, सगळ्या गोष्टी. आमच्या नशिबात कुठले बाई, यांच्या पगारात जेमतेम भागवतो. असे म्हणते ना की अगदी संताप होतो. अगं पण एका कानाने ऐकायचे आणि एका कानाने सोडून द्यायचे. किती दुर्लक्ष करू? प्रत्येक गोष्टीतच तिचे रडगाणे असते. नवीन साडी बघितली तरी तेच, नवीन फ्रीज बघितला तरी तेच. तुमचे काय बुवा मोठे काम, आमच्या नशिबात तोच जुना फ्रीज आहे दहा वर्षापासून, असे बोलणे. जणू काही त्यांच्या या स्थितीला आपणच जबाबदार आहे असे वाटते. तू कशाला मनाला लावून घेते? तिचा टोनच तसा असतो. बरे तुम्ही इतके कमवता, त्या पाठीमागचे कष्ट दिसत नाही का त्यांना? तुम्ही स्वतःच्या बळावर शिकले, हुशारीने पुढे गेले, आज मोठ्या हुद्द्यावर आहेत ते काही न करता. नवीन लग्न करून आलो तेव्हा भाड्याच्या घरात राहत होतो छोट्याशा. हे पल्लवीने नसेल पाहिले, पण दिलीपने तर पाहिले ना. जाऊ दे, काही मदत मागितली तर देऊन टाकू. ती तर देतातच तुम्ही, तरीही त्यांचे रडगाणं संपतच नाही. आता ही मदत ते स्वतःचा हक्क समजतात. अगं पण आपल्याला काही कमी आहे का? दोन तीन दिवसांसाठी कशाला इतका मनस्ताप करून घेते तू? अहो तुम्हाला काय माहीत, ती दोघं येणार म्हणून मला सगळ्या गोष्टी लपवाव्या लागतात. दागदागिने लपवून ठेवावे लागतात. अगदी साध्या बांगड्या आणि मंगळसूत्र घालावे लागते. काही शोभेच्या महागड्या वस्तू कपाटात ठेवाव्या लागतात. आपण नवीन फ्लॅट घेतला ते तर मी सांगितलेच नाही, पण काय काय लपवणार? नवीन फ्रीज, कार, घराचे नवीन फर्निचर, पडदे हे कुठे लपवणार? बरे हे सगळे आपल्याला मेहनतीच्या पैशावर. तरीही त्यांचे डोळेच असे सांगतात की आपल्याला काही वरची कमाईच आहे. बरे दिलीपला तुम्ही किती समजावले, तू माझ्याकडे ये, मी तुला कुठेतरी लावून देतो, पण आलेच नाही. सोड ते तू. मी तुला फक्त सांगितले तर तू किती दळण दळले. त्यांनी म्हातारपणी आई अप्पांची सेवा केली ना? आपण नाही म्हणालो होतो का? उलट आपण शहरात उत्तम उत्तम डॉक्टरांना दाखवणार होतो, पण आप्पा आईंनी शहरातले वातावरण मानवत नाही म्हणून यायला नकार दिला. आपली काय चूक? चहा ठेव माझा आणि तू गुलकंद टाकून दूध घे, म्हणजे डोके शांत होईल. तुम्ही शांत राहतात म्हणून जास्त संताप येतो. त्याला एकदा खडसून सांगायचे की मी किती मेहनत केली, मलाही जबाबदाऱ्या होत्या, तरीही मी आई अप्पांना पैसे पाठवायचो.
त्यांना फक्त तुमची श्रीमंती दिसते. तू चहा ठेवते की मी ठेवू? ज्या दिवशी दिलीप येणार त्या दिवशी राजेशने फोन केला. अरे तुम्ही कोणत्या गाडीने येत आहेत? आम्ही संध्याकाळपर्यंत येऊ, दिलीप उत्तरला. अरे म्हणजे ट्रेनने की एस टीने? म्हणजे मी घ्यायला येतो. नको दादा, आम्ही येऊ आमचे. राजेशला आश्चर्य वाटले. एरवी तर बोगी नंबर, ट्रेन नंबर पाठवतो. आज एकदम आम्ही आमचे येऊ. संध्याकाळी राजेश घरी आला तर नवी कोरी चारचाकी बाहेर उभी होती. घरात आला तर पल्लवी आणि दिलीप चहा पित होते. अरे गाडी कोणाची आहे बाहेर? दादा मीच घेतली नवी. ऑफिसमध्ये कार फायनान्सवाले आले होते. चार पाच लोकांनी घेतल्या. नमस्कार करतो. पल्लवी आणि दिलीपने नमस्कार केला. सुखी राहा. छान केले गाडी घेतली. रात्री गप्पा टप्पा करत जेवण झाले. तसा दिलीप म्हणाला, दादा उद्या घरी आहे का? नाही, पण रजा घेतो ना. अरे उद्या फ्लॅट बघायला जायचे आहे, म्हणजे बुक करायचे म्हणतो. तुला अनुभव आहे तर चल सोबत. अरे आत्ताच गाडी घेतली लोनवर आणि परत? माधवीने इशारा केला तसा राजेश चूप बसला. दुसऱ्या दिवशी चारी जण गाडीने पुष्कळ फिरले. अखेर एका स्कीममधील दोन two B H K flat book केला. माधवीने सांगितल्यामुळे राजेश काही बोलला नाही. मात्र राजेशने scheme, builder, carpet area, possession वगैरे गोष्टी क्लिअर करून घेतल्या. संध्याकाळी बाहेर हॉटेलचा पाहुणचार करून रात्री घरी आले. दुसऱ्या दिवशी दिलीप आणि पल्लवी गेल्यावर राजेश माधवीला म्हणाला, दिलीपला वेड लागले आहे का? जेमतेम चाळीस हजार पगारात एवढे का करतोय? बावन्न लाखाचा फ्लॅट, दहा बारा लाखाची गाडी, मुले मोठी होत आहेत, त्यांच्या शिक्षणाचा खर्च. मलाही तसेच वाटते आहे, कारण दरवेळी पल्लवी जे रडगाणे लावते ते यावेळी बोलली नाही. तुम्ही शांत राहा, मी तपास करते. हे नक्कीच काहीतरी आहे. या बाबतीत राजेशचा पत्नीवर विश्वास होता. साध्या सरळ राजेशला असले छक्के पंजे यायचे नाहीत. चार दिवस झाले. संध्याकाळी ऑफिसहून आल्या आल्या माधवी राजेशला म्हणाली, सगळे कळाले. तुमचा भाऊ आणि वहिनी किती लबाड आहेत ते पण. कसे काय? तुमची चुलत चुलत बहीण गावात राहते ना, तिचे आणि पल्लवीचे अजिबात पटत नाही. ती नंदेचा तोरा दाखवते असे पल्लवीचे म्हणणे आहे. तुम्ही गेले की तिच्याकडे जातात, एखादी साडी देतात, त्यामुळे तुमच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे तिला. तिचे काय? तिलाच फोन लावला. ती तर अगदी वाटच पाहत होती. तुम्हाला माहिती आहे ना की आप्पांचे प्रोव्हिडंट फंडाचे पैसे काही तांत्रिक कारणाने अडकले होते?
हो, ते नंतर मिळाले. साधारण पंधरा लाख. इतके? हो, ते सर्वच्या सर्व दिलीपने हडप केले. पण त्यावेळेस आप्पांचे आजारपण असल्याने कोणाला कळाले नाही. इतकेच नाही, आईंच्या अंगावर किती दागिने होते हे आठवतं? नाही. कमीत कमी दहा तोळ्यांची बोरमाळ, बांगड्या, पाटल्या, मंगळसूत्र मिळून एकूण अठरा ते वीस तोळे. बाप रे! आजची किंमत काढली तर पंधरा सोळा लाख. आणि घराच्या खर्चासाठी ते दागिने म्हणून विकल्याचे पल्लवीने सांगितले, पण ते खरे नव्हते. तरीही तीस एक लाख हो लाखच होतात. सांगते ना, एक प्लॉट आप्पांनी घेऊन ठेवला होता. तो दिलीपला कायम करण्यासाठी आप्पांनी विकला. तो सतरा लाखाला विकला. पण आप्पांच्या ओळखीमुळे तिथे दिलीपचे काम फुकट झाले. पण हे पैसेही दिलीपनेच घेतले. जाऊ दे, आप्पाईंना त्याने शेवटपर्यंत ठेवले जवळ. त्याचे त्याला फळ मिळाले. हो ना, मिळायलाच हवे. पण मग अधूनमधून तुमच्याकडे रडून पैसे कशाला घ्यायचे? शिवाय आप्पा तर हार्ट अटॅकने गेले, पण आई पंधरा वीस दिवस क्रिटिकल कंडिशनमध्ये हॉस्पिटलला होत्या तेव्हा त्यांचे संपूर्ण बिल साडेचार लाख तुम रुपये तुम्ही दिले. जाऊ दे ग, आई होती माझी. हो ना मिस्टर राजेश भंडारी, पण आई आणि आप्पांच्या शेवटच्या दिवसाचा दहाव्या बाराव्याचा खर्चही निम्म्याच्या वर तुम्हीच केला. ठीक आहे, पण त्याला हे पैसे लपवायचे असते तर त्याने इथे फ्लॅटच बुक केला नसता, कारही दाखवली नसती. कारचे आज ना उद्या समजलेच असते. फ्लॅटचे असे आहे की आपले शहर शिक्षणाला उपयुक्त आहे. शिवाय तुम्ही सोबत असला की संपूर्ण माहिती घेऊनच बुकिंग कराल, म्हणजे बिल्डरकडून फसवणूक होणार नाही. शिवाय भावाचा फ्लॅट म्हणून अगदी भाडेकरू शोधून द्याल, बरोबर ना? बरोबर. तेव्हा आहे हे असे आहे. दुर्दैव म्हणजे एवढे सगळे होऊन आई आप्पाही काही बोलले नाही. खरे तर त्या सगळ्या पैशांवर किमान आईच्या दागिन्यांवर निम्मा हक्क तुमचा होता. खरंय माधवी, जो मुलगा आर्थिकदृष्ट्या कमजोर असतो आईवडील त्याचीच बाजू घेतात. पण आता अगदी हरिश्चंद्राचा अवतार नका राहू, थोडे सजग राहा. भाऊ वहिनी काय, कधी कधी आईवडीलही आपल्या बाजूचे नसतात. अगदी मान्य. पण मी काय म्हणतो माधवी? काय म्हणणार? आपल्याला काय कमी आहे का? हेच ना? तूने मेरी मुंह की बात छीन ली. धन्य हो तुमची. पण एक फायदा झाला. दिलीप अधूनमधून पैसे घेऊन जातो रडून, ते बंद होईल. कोण जाणे, हप्ते थकल्याचे कारण देऊ शकतो तो. अरे! समाप्त. लेखक डॉक्टर विवेक चंद्रकांत वैद्य.
श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.